नमस्कार, मी ममता. स्वागत आहे तुमचं Mamtas Recipe या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण मेथीचा पराठा कसा बनवायचा ते बघतोय. यापूर्वी आपण आलूचा पराठा कसा बनवायचा, कोबीचा पराठा कसा बनवायचा, पालक पराठा कसा बनवायचा हे बघितले होते. तर आता मेथीचा पराठा कसा बनवायचा ते पाहूयात. त्यासाठी मी मेथी तोडून घेतली, पाहू शकता मेथीची पाने आणि थोडेसे देठही घेतलेले आहे. आता ही मेथी स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेले आहे, पाहू शकता. आता गॅसवरती अर्धा ग्लास पाण्यामध्ये आपल्याला ही मेथी वाफवून घ्यायची आहे किंवा मेथी न वाफवताही आपण पराठे बनवू शकतो. या आधीच्या व्हिडिओमध्ये मेथी न वाफवता पराठे बनवलेले आहे, तर त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तेथे जाऊन तुम्ही मेथी न वाफवता बनवलेले पराठ्यांचा व्हिडिओ पाहू शकता. पाण्याच्या वाफेनं मेथी चिंबून जाते, तर मिक्स करत राहायचं आहे किंवा तुम्ही तो व्हिडिओ पाहिला असेल तर तुम्ही तसेही पराठे बनवू शकता. खूप सोपी आहे, पाहू शकता मेथी छान चिंबून गेलेली आहे. ही मेथी 3 ते 4 मिनिटात वाफवल्या जाईल. याआधी चॅनलवर बरेचसे चटपटीत रेसिपींचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, तर एकदा चॅनलमध्ये नक्की जाऊन बघा आणि अशाच नवनवीन रेसिपींचा आनंद घ्या. तर चला पाहूयात खमंग मेथीचा पराठा बनवण्यासाठी काय काय सामग्री लागते ते. बारीक कट केलेल्या हिरव्या मिरच्या, लसूण अद्रकचा पेस्ट, जिरं, 2 चमचे बेसन पीठ, 1 चमचा ओवा, हळद आणि मीठ आणि सोबतच आपल्याला लागणार आहे गव्हाचं पीठ. वाफवून घेतलेली मेथी गव्हाच्या पिठावरती टाकून घेऊ. हवं तर ही मेथी थोडी थंड झाली तरीही चालेल. या पद्धतीने बनवलेला मेथीचा पराठा अतिशय रुचकर आणि चविष्ट लागतो. यानंतर 2 चमचे बेसन पीठ टाकून घेऊ. बेसन पिठाने एक वेगळीच चव पराठ्याला येते. बारीक कट केलेली हिरवी मिरची, 1 चमचा ओवा हातावर घासून टाकूयात, म्हणजे छान फ्लेवर त्यामध्ये उतरेल. त्यानंतर जिरं, लसूण अद्रकचा पेस्ट, 1 चमचा मीठ आणि हळद. मीठ चवीनुसार टाका आणि अर्धा चमचा हळद. आता हे सर्व मिश्रण छान मिक्स करून घेऊ. आपल्या याच चॅनलवर म्हणजेच Mamtas Recipe Marathi या यूट्यूब चॅनलवर नुकतंच 1K subscribe complete झालेले आहेत. माझ्या सर्व व्ह्युअर्स आणि सबस्क्रायबरचे मी धन्यवाद करते की मला एवढा सपोर्ट केला. यापुढेही असाच सपोर्ट कराल. वळूयात रेसिपीकडे. सर्व मिश्रण मिक्स झालेले आहे. आता ते मेथीमध्ये पाणी राहिलं होतं ते आपण मिश्रणात टाकून घेऊ आणि छान पीठ भिजवून घेऊयात, जसं आपण चपात्यासाठी पीठ भिजवतो त्या पद्धतीने. तर अशा पद्धतीने गोळा तयार करून घ्यायचा आहे. जास्त कडकही नाही आणि जास्त नरमही नाही असा गोळा तयार केला.
आता रेस्ट करण्यासाठी 10 मिनटं ठेवून देऊ. 10 मिनटं झालेले आहेत. आता तेलाच्या हाताने हा गोळा परत मळून घेऊयात. गोळा साधारण 1 ते 2 मिनिट मळून घेतलेला आहे. आता छान चपात्या बनवतो त्या पद्धतीने एक एक गोळा असं तयार करून घेऊयात. पराठ्याची साईज छोटी मोठी अशी कशीही करू शकता, असं नाही की छोटे छोटेच पराठे करायचे आहेत. तर मी मीडियम साईजचे पराठे करते. सर्व गोळ्याचे मी असे छोटे छोटे गोळे करून घेणार आहे. पाहू शकता पराठा बनवण्यासाठी गोळे तयार आहेत. तर चला पराठा बनवायला सुरुवात करूया. छान कोरड्या पिठामध्ये गोळा भिजवून घ्यायचा आणि थोडं लाटून घ्यायचं. थोडं लाटल्यानंतर त्याला आतमधून तेल आणि बाहेरून तेल लावून छान त्रिकोणी साईजचं करून घ्यायचं. हवं तर तुम्हाला तुमच्या पद्धतीने लाटायचं असेल तर तुम्ही तसंही लाटू शकता. मी इथे चपाती बनवतो त्या पद्धतीने पराठा बनवत आहे. आता छान लाटून घ्यायचं. छान पातळ असा पराठा लाटून घेत आहे. या पद्धतीने पराठा बनवले असता तुमचा पराठा फाटणार नाही, तुटणार नाही किंवा जळणारही नाही. तर अशा पद्धतीने एकदा नक्की बनवून पहा मेथीचे पराठे. आता मी इथे गोल साईजचं भांडं घेतलं. तुम्ही कुठलंही गोल साईजचं भांडं घेऊ शकता. त्या भांड्याच्या साईजचा मी पराठा बनवलेला आहे. तर असे छोटे छोटे पराठे बनवले की पराठे लाटायलाही सोपं जातं आणि भाजायलाही सोपं जातं. तर हा लाटून आपला पराठा तयार आहे. आता याला भाजून घेऊयात. तर वरच्या साईडनं तेल लावून घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही चमच्याच्या साहाय्याने तव्यावर सुद्धा तेल टाकू शकता. मी इथे हातानंच लावून घेतलं. खालच्या साईडनं तेल लावलं, त्यानंतर तव्यावर टाकला, त्यानंतर हाताने वरच्या साईडनं तेल लावतीये. जास्त चपचप तेलाचे आपल्याला पराठे बनवायचे नाहीये, खूप कमी तेलामध्ये जास्त पराठे बनवायचे आहे. तर अशा सोप्या पद्धतीने आपण हे पराठे लाटून आणि भाजून घेणार आहोत. तर तुम्हाला आपल्या ममताज रेसिपी मराठी या यूट्यूब चॅनलवरच्या रेसिपी कशा वाटतात ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मला खरंच खूप आनंद होईल तुम्ही माझ्या रेसिपी पाहून बनवता आणि कमेंट्सही करता. या मेथीच्या पराठ्यासोबत दही, दह्याची चटणी, मिरचीचा ठेचा, टोमॅटो सॉस किंवा आलूची चटणी खाऊ शकता. जसं की तुम्ही पाहिलंच आहे, अशा सोप्या पद्धतीने आपले सर्व मेथीचे पराठे बनवून तयार आहे. अतिशय खमंग आणि चविष्ट हे पराठे बनलेले आहेत. एकदा नक्की ट्राय करा. ज्याही व्ह्युअर्सने आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि काळजी घ्या. चॅनलला लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनवरतीही क्लिक करा.